नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत करतो. आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. महाराष्ट्राच्या म्हणजे देवेंद्र फडणवीस सरकारचा. आपल्याला माहिती असेल की 23 नोव्हेंबरला निवडणुकीचे निकाल लागले आणि त्यानंतर सत्ता स्थापनेला बरेच दिवस लागले. बरोबर दिवस सांगायचे तर 12 दिवस सत्ता स्थापनेला लागले आणि त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्याबरोबरच उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी शपथ घेतली. अत्यंत ग्रँड सोहळा झाला होता शपथविधीचा. बडे बडे उद्योगपती, सेलिब्रिटीज, क्रीडापटू असे बरेच जण त्यामध्ये उपस्थित होते. आणि त्यानंतर आता मंत्रिमंडळ विस्ताराची प्रतीक्षा होती. अनेक जण टेन्शन खाली होते, म्हणजे लोक नाहीत, तुम्ही आम्ही लोकांचा काही संबंध नाही त्याशी, कार्यकर्ते आणि त्यांचे नेते, म्हणजे आपल्या नेत्याला मंत्रिपद मिळेल की नाही असं कार्यकर्त्यांना चिंता वाटत होती आणि नेत्यांना वाटत होतं की आपला समावेश होईल का नाही, होईल का नाही. आणि अनेक ज्येष्ठ मंत्र्यांनासुद्धा टेन्शन होतं. पण हे टेन्शन आता संपलेलं आहे. आणि बघा, देवेंद्रजी आणि 2 उपमुख्यमंत्री म्हणजे 3 प्लस आज 39 मंत्री म्हणजे एकूण 42 जणांचं मंत्रिमंडळ आता झालेलं आहे. 42 जणांचं मंत्रिमंडळ म्हणजे आता फक्त एक जागा खाली आहे. म्हणजे 15% हा नियम लावला, 15% एकूण कपॅसिटीच्या म्हणजे एकूण संख्याबळाच्या अनुसार विधानसभेच्या 15% मंत्री होऊ शकतात, मंत्रिमंडळ होऊ शकतं. हा नियम जेव्हा नव्हता तेव्हा एकेकाळी महाराष्ट्रामध्ये 69 जणांचं, ज्याला जम्बो मंत्रिमंडळ म्हणता येईल किंवा आजच्या भाषेमध्ये महामंत्रिमंडळ म्हणता येईल, कारण आज महाअधिवेशन, महाविस्तार, महाचर्चा असे सगळं महाच महा असतं. त्या पद्धतीचं मंत्रिमंडळ अनेक वर्षांपूर्वी होतं, पण आता तसं होऊ शकत नाही. अनेकदा असं होतं की मुख्यमंत्री मंत्रिमंडळाचा विस्तार करत नाही, कारण एकाला केलं तर दुसरा नाराज होतो आणि प्रत्येकाने काम करावं म्हणून मंत्रिमंडळ विस्तार लांबवत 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 न्यायचा किंवा महामंडळाच्या नेमणुका काही करायच्या काही करायच्या नाही, म्हणजे बाकीच्यांना वाटेल की आपण जर काम केलं तर आपल्याला संधी मिळेल आणि म्हणून अशा प्रकारची स्ट्रॅटेजी केली जाते. पण आता देवेंद्र फडणवीसांनी ते जे औत्सुक्य होतं, कुतूहल होतं, ते समाप्त केलेलं आहे. आता ते कामाला लागतील. एक चांगली गोष्ट अशी की यावेळी प्रचंड बहुमत, म्हणजे विरोधकांच्या भाषेमध्ये पाशवी किंवा राक्षसी बहुमत हे महायुतीला मिळालेलं आहे. महाविकास आघाडीचं संख्याबळ अगदीच कमी आहे, म्हणजे विरोधी पक्षनेतेपद सुद्धा त्यांना मिळणार नाही. पण देवेंद्र फडणवीसांनी शपथविधी सोहळ्याला माजी मुख्यमंत्र्यांना, महत्त्वाच्या नेत्यांना, म्हणजे उद्धव ठाकरे, शरद पवार सगळ्यांना फोन केले आणि आमंत्रण दिलं. चांगली गोष्ट केली आणि याबद्दल मी देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदनही त्यावेळी केलं होतं, आता पुन्हा करतो. दुसरी गोष्ट, आज देवेंद्र फडणवीसांची नागपूरमध्ये एक ज्याला म्हणतो आपण स्वागत यात्रा म्हणा, शोभायात्रा म्हणा, अशा प्रकारची त्यांचं मुख्यमंत्री म्हणून मुख्यमंत्री झाल्यानंतर स्वागत करण्यात आलं. ते स्वागत करण्यात जेव्हा आलं त्यानंतर लगेच शपथविधी होणारच होता, म्हणजे विस्तारामध्ये ज्यांना शपथ देण्यात येणार होती तो सोहळा 4 वाजता होता. फडणवीस असं म्हणाले की विजय आमच्या डोक्यात जाणार नाही, आमचे पाय जमिनीवर राहतील. याबद्दल सुद्धा फडणवीस यांचं मी अभिनंदन करतो. पण हे शब्द आता त्याप्रमाणे वागण्याची अपेक्षा आहे आणि ते वागतील अशी आपण अपेक्षा करू. फडणवीसांच्या मंत्रिमंडळाला मी शुभेच्छा देतो, पण फडणवीसांना मी ग्रँड मास्टर म्हणतो. जसा gukesh आता विश्व विजेता झालेला बुद्धिबळपटू, तसं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना चाणक्य म्हटलं जातं वगैरे वगैरे, पण त्यांना यश मिळालेलं आहे, प्रचंड यश मिळाले आहे आणि एक प्रकारे ते ग्रँडमास्टर्स आहेत. म्हणून त्यांचं जे मंत्रिमंडळ आहे ते आज त्या ग्रँडमास्टरचं मंत्रिमंडळ असं मी म्हणतो. आणि या मंत्रिमंडळ शपथविधी सोहळ्यामध्ये आपण बघितलं की अजितदादा आणि देवेंद्रजी शेजारी शेजारी बसले होते आणि दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे होते. जेव्हा पहिला शपथविधी झाला होता, म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा, तेव्हासुद्धा असं चित्र आपल्याला दिसलं होतं, हे लक्षात घ्या. मी एक ऑब्झर्वेशन म्हणून नोंदवतो. त्यामध्ये अजितदादा आणि देवेंद्रजींचा मूड अत्यंत उत्साही होता आणि एकनाथ शिंदे यांचा चेहरा मात्र काहीसा पडलेला होता, काहीसा गंभीर दिसत होता आणि तणावयुक्तसुद्धा होता तो. पण आज मुद्दा चर्चा करायची ती मंत्रिमंडळासंबंधी. आता मंत्रिमंडळात एकूण 39 जे आहेत त्यापैकी 33 कॅबिनेट आणि 6 राज्यमंत्री आहेत. सर्वसाधारणतः बघितलं आपण तर एक 24-25 हे कॅबिनेट असतात, पण यावेळी कॅबिनेट मंत्री जास्त आहेत आता आणि राज्यमंत्री कमी आहेत. हे महत्त्वाचं ऑब्झर्वेशन मी पहिल्यांदा एक निरीक्षण माझं नोंदवतो. दुसरी गोष्ट अशी आहे की विलंब तर लागला सत्ता स्थापनेच्या या सगळ्या प्रक्रियेला, पण यात आता मंत्रिमंडळाची रचना कशी आहे बघा. सगळ्यात जास्त जो मोठा पक्ष भाजप, त्याचे 20 मंत्रिपद या विस्तारामध्ये 20 जण भाजपचे आहेत, शिंदे सेनेचे 12 जण आहेत आणि राष्ट्रवादीचे 9 आहेत.
म्हणजे राष्ट्रवादीला अजूनही म्हणजे अजितदादांना अजून जास्त मंत्रिपदाची अपेक्षा होती, पण तेवढ्या त्यांना मिळालेल्या दिसत नाही. आता याच्यामध्ये भाजपने 9 जणांना जे नवीन आहेत, शिंदे सेनेने 6 नवीन लोकांना म्हणजे पहिल्यांदा संधी दिली आणि NCP म्हणजे अजितदादांनी 5 नवीन लोकांना संधी दिलेली आहे. नवीन लोकांना संधी देणं हे अत्यंत आवश्यक आहे, चांगली गोष्ट आहे. पुन्हा पुन्हा रिपीट त्याच त्याच लोकांना करण्यापेक्षा भाकरी फिरवणं महत्त्वाचं आहे, ही चांगली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की अडीच अडीच वर्षांचा फॉर्म्युला असेल असं अजितदादांनी सांगितलं. म्हणजे शपथविधी सोहळ्यापूर्वी ते म्हणाले की हे यापैकी अनेकांना आम्ही 2.5 वर्षांतर बदलू सुद्धा. आता हे अजितदादा जेव्हा म्हणाले तिन्ही पक्षांच्या वतीने एक प्रकारे ते बोलले, म्हणजे मग काय याचा अर्थ असा आहे की जे मंत्री म्हणून काम करणारे, ज्यांना शपथविधी दिले, शपथविधी सोहळा झाला, ज्यांचा शपथ देणार होते आणि त्यांना शपथ देण्यात आली, त्यांना असं एक प्रकारे संदेश देण्यात आला की तुम्ही काम करा, काम केलं नाही तर 2.5 वर्षांतर तुम्हाला बदललं जाईल. त्याचवेळी ज्यांना संधी मिळाली नाही त्यांना 2.5 वर्षांतर संधी मिळू शकते, तिन्ही पक्षाच्या लोकांना हाही संदेश अजितदादांनी दिलेला आहे. ही पहिली गोष्ट, ही अजून एक महत्त्वाची गोष्ट. आता या सगळ्या मंत्रिमंडळामध्ये म्हणजे सातत्याने तुम्ही प्रचारामध्ये, निवडणूक प्रचारामध्ये महायुतीमध्ये छोटे छोटे जे बाकीचे पक्ष आहेत त्यांचा उल्लेख सातत्याने तिन्ही नेते करायचे, कारण या मतं जास्तीत जास्त हवी असल्यामुळे जे छोटे छोटे पक्ष त्या सगळ्यांचा पाठिंबा आम्हाला कसा आहे, आमच्याबरोबर कसं आहे, आम्ही सन्मानाने त्यांना कसं वागवतो असं दाखवलं जात होतं. रामदास आठवले रिपब्लिकन पक्षाचे, त्यांनी 10-10 वेळा फडणवीसांची भेट घेतली. फडणवीस म्हणाले की यावेळी तुम्हाला संधी, तुमचा एक मंत्री असेल, पण रामदास आठवलेंना काहीही त्यांच्या तोंडाला पानं पुसण्यात आली आणि एक प्रकारे दलित समाजाचं जे प्रतिनिधित्व करतात. आता काल आणि परवा संविधानावरती चर्चा झाली तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलचं पंतप्रधानांचं प्रेम अक्षरशः उतू जात होतं, पण रामदास आठवलेंच्या तोंडाला पानं पुसण्यात आली आहेत हे लक्षात घ्या. आणि आता ते नड्डाजी आणि अमित शहा यांची भेट घेणार आहेत. रामदास आठवलेंचं वैशिष्ट्य असं की ते नेहमी जास्तीत जास्त जागा मागतात, आम्हाला 10 जागा द्या, 15 जागा द्या, लोकसभाला मागतात, तुमच्या याला मागतात विधानसभेच्या वेळी, काहीही त्यांना त्यांच्या हाताला लागत नाही, पण ते त्याचा निषेध करून ते काही मंत्रिमंडळातून बाहेर पडत नाहीत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की याच्यामध्ये लिंगायत आणि धनगर समाजाला प्रतिनिधित्व देण्यात आलेलं नाही. आणखीन एक गोष्ट की पंकजा मुंडे या बघा आपण की किती अस्वस्थ होत्या. म्हणजे जेव्हा जोपर्यंत त्यांना विधान परिषदेचं किंवा राज्यसभेचं काही तिकीट मिळत नव्हतं, संधी मिळत नव्हती, पण शेवटी त्या आमदार झाल्या, लोकसभेमध्ये त्यांचा पराभव झाला आणि गेले म्हणजे तुम्ही बघितलं असेल की 6 महिन्यापूर्वीचा काळ बघा की सातत्याने सूचक शब्दामध्ये देवेंद्र फडणवीसांवर टीका करणं, आपली नाराजी प्रकट करणं हे सतत चाललं होतं त्यांचं. पण थेटपणे श्रेष्ठींना अंगावर घेण्याचं धाडस त्यांच्यात नव्हतं. पण त्यांना आमदारकीची संधी मिळाली आणि त्यांचं एक प्रकारे पुनर्वसन करण्यात आलं. तुम्हाला आठवत असेल की 2014मध्ये जेव्हा त्या मंत्री झाल्या तेव्हा लोकांच्या मनातील मुख्यमंत्री मीच आहे असं वक्तव्य त्यांनी केलं आणि ते त्यांना भोवलं. त्यानंतर चिक्की घोटाळा त्यांनी चिक्की घोटाळ्यासंबंधी त्यांच्यावरती आरोप करण्यात आले आणि चिक्की ताई असंही त्यांना विधानसभेमध्ये उपहासाने किंवा त्यांची चेष्टा या शब्दात करण्यात येत होती, विधानसभेत असेल बाहेर असेल, त्यांचं आता पुनर्वसन झालेलं आहे. आणखीन एक बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळे आणि आशिष शेलार, एक प्रदेशाध्यक्ष आणि दुसरे मुंबईचे भाजपचे अध्यक्ष. बावनकुळे हे गडकरी गटातले असूनही त्यांना त्यांचा पत्ता 2019मध्ये देवेंद्र फडणवीसांनीच पत्ता साफ केला होता, त्यांना तिकीट दिलं होतं, पण त्यांनी कुठलंही बंड केलं नाही. मग त्यांना प्रदेशाध्यक्षपदाची संधी मिळाली. नंतर ते आणि देवेंद्र फडणवीस यांची जवळीक खूप वाढली आणि आता तर आज काल बावनकुळे सगळ्यांना फोन करत होते भाजपच्या लोकांना की तुम्हाला मंत्री करणार आहोत, तुम्हाला करणार आहोत, आणि स्वतः बावनकुळेसुद्धा मंत्री झालेले आहेत. पण बावनकुळे यांच्यावरती जेव्हा ते ऊर्जा मंत्री होते महाराष्ट्राचे तेव्हा त्यांच्यावरती काही आरोप गैरव्यवहारासंबंधी करण्यात आले होते, हे लक्षात घ्या बावनकुळेंवरती. आता ते आरोप होते, ते काही सिद्ध झाले असं मी म्हणत नाही, आरोप झाले होते. दुसरी गोष्ट, आशिष शेलार आता जेव्हा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होतील तेव्हा आशिष शेलारांचा खूप उपयोग करण्यात येईल. त्यांच्या बंधूंनाही यावेळी तिकीट मिळालेलं होतं. घराणेशाही घराणेशाही म्हणतात किंवा घराणेशाही फक्त काँग्रेसमध्येच आहे असं बोललं जातं, पण घराणेशाही ही भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा आहे. आता रवींद्र चव्हाण हे मंत्री होते, कोकणाची मोठी जबाबदारी त्यांच्यावरती, ज्यांच्यावरती जे रस्त्याचं काम म्हणजे जो गोवा महामार्ग आहे त्याच्यावरती ते गोवा महामार्ग कोकणाकडे जाणारा अतिशय वाईट आहे म्हणून त्यांच्यावरती सातत्याने टीका केली जात होती की ते नुसते ते सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि त्यांच्या अंडर ते सगळं काम होतं. मनसेने त्यांच्यावरती टीका केली होती, त्यांच्यावर तोफ डागली होती.
रवींद्र चव्हाण येतात, नुसता दौरे दौरे करतात आणि प्रसिद्धी करून घेतात वगैरे वगैरे टीका केली जात होती. पण रवींद्र चव्हाणांना यावेळी संधी मिळाली नाही. पण त्यांना, रवींद्र चव्हाणांना यावेळी संधी कुठे मिळेल तर ती संधी प्रदेशाध्यक्ष म्हणून मिळेल भाजपच्या असं बोललं जातं. ज्या रवींद्र चव्हाणांवर रामदास कदम यांनी अत्यंत काय म्हणलं वाईट शब्दामध्ये, कडक शब्दामध्ये टीका केली होती, ते रवींद्र चव्हाणांना मंत्रिपदात पत्ता कट झाला असं म्हणता येणार नाही, त्यांना कदाचित प्रदेशाध्यक्ष केलं जाते. फडणवीसांच्या जवळचे जे संजय कुटे होते त्यांना मंत्रिपद मिळेल असं वाटत होतं, त्यांचंही नाव प्रदेशाध्यक्षपदाच्या शर्यतीत आहे, पण ते या मंत्रिमंडळात नाही आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या मंत्रिमंडळात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बंजारा समाजाचे दोन आहेत, म्हणजे इंद्रनील नाईक जे मनोहर नाईक जे मंत्री होते आणि सुधाकर नाईक त्यांच्याच घराण्यातले मनोहर नाईकांचे ते चिरंजीव, त्यांना संधी मिळाली, ते बंजारा आहेत. संजय राठोड बंजारा समाजातले, त्यांनाही संधी मिळालेली आहे. जर आपण एकूण बघितलं तर शिंदे सेनेमध्ये जे मंत्री आहेत शिंदे सेने, त्यामध्ये मराठा समाजाला जास्त प्रतिनिधित्व आहे, भाजपने ओबीसींना जास्त प्रतिनिधित्व दिलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कलंकित चेहरे, भ्रष्टाचारी चेहरे आम्ही घेणार नाहीत असं साधारणतः महायुतीचे नेते खाजगीत सांगत होते, त्याच्या बातम्याही येत होत्या. विशेषतः स्वच्छ आणि पारदर्शक कारभार आम्ही करणार आहोत असं देवेंद्र फडणवीस सांगत होते. देवेंद्र फडणवीसांचा आग्रह होता त्यासाठी, पण तरी देखील भ्रष्टाचारी चेहऱ्याचे मंत्री यामध्ये आहेत, कलंकित चेहऱ्याचे लोक आहेत. काही कलंकित चेहरे नाही आहेत. म्हणजे उदाहरणार्थ अब्दुल सत्तार अत्यंत गलिच्छ वाह्यात शब्दामध्ये महिलांवरती, म्हणजे सुप्रियाताईंवरती, सुप्रिया सुळेंवरती टीका करणारा हा अत्यंत गुर्मी असलेला माणूस, त्यांना हकालपट्टी झाली, त्यांना मंत्रिमंडळात घेतलं नाही, ही चांगली गोष्ट झाली, त्यांच्यावर टीका होत होती. त्याच्यानंतर तानाजी सावंत जे अजितदादा आणि राष्ट्रवादीचे मंत्री कॅबिनेटमध्ये शेजारी असले की उलट्या होतात म्हणायचे, आता त्यांना उलट्या होणार नाहीत कारण आता ते मंत्रिमंडळातच नाहीत, त्यामुळे त्यांची प्रकृती चांगली राहील असं आपण समजूया. ते तानाजी सावंत आता नाही आहेत, त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे प्रचंड आरोप होते. आरोग्य खात्यामध्ये अक्षरशः म्हणजे अनेक गैरव्यवहार होत होते, ॲम्ब्युलन्स घोटाळा, अनेक घोटाळे होत होते, त्यांची हकालपट्टी झाली किंवा त्यांना संधी मिळाली नाही, अतिशय चांगली गोष्ट झाली. नंतर दीपक केसरकर हे अत्यंत सभ्य सुसंस्कृतपणाचा आव आणून गंभीर मुद्रेने महाराष्ट्राच्या विकासाबद्दल बोलणारे, त्यांच्यावरती गणवेशापासून अनेक बाबतीत शिक्षण खात्यामधल्या घोटाळ्यांचे आरोप होते त्यांच्यावरती, त्यांनाही संधी मिळाली नाही, ही अतिशय चांगली गोष्ट झालेली आहे. नंतर रवी राणा यांना संधी मिळेल असं म्हणे बोललं जात होतं आणि मग त्यांना संधी मिळाली नाही. हे रवी राणा यांचं काय क्वालिफिकेशन आहे? जिंकून आले, पण त्यांच्याकडे पैसा उदंड आहे आणि पैशाच्या बळावर अनेक नेते यशस्वी होतात. आणि नवनीत राणा आणि रवी राणा हे दोघांनी फक्त ठाकरेंवरती टीका करणं एवढंच त्यांचं काम होतं. नवनीत राणांचा पराभव झाला ही उत्तम गोष्ट झाली. रवी राणा पराभव व्हायला होता तो झाला नाही, पण त्यांना मंत्रिमंडळात संधी मिळाली नाही आणि मग ही अत्यंत चांगली गोष्ट झाली. त्यावरती लगेच व्हिडिओ बनवून एक भावना प्रधान व्हिडिओ नवनीत राणा यांनी एक तयार केला आणि एक प्रकारे अप्रत्यक्षपणे सूचक शब्दामध्ये आपली नाराजी व्यक्त केली त्याबद्दल की रवी राणांना मंत्रिमंडळात का घेतलं नाही. आता रवी राणा हे सतत देवेंद्र फडणवीसांच्या आसपास वावरून त्यांची चमचेगिरी करत असत, पण त्याचा आत्ता अजून काही फायदा झालेला नाही. भ्रष्टाचाराबद्दल मला सांगायचं आहे की संजय राठोड यांच्यावरती एका मुलीची पुण्यातल्या तिच्या संबंधात आरोप झाले होते. दुर्दैवाने तिची आत्महत्या झाली. त्याबाबत स्वतः फडणवीसांनी अत्यंत आरोप केले होते. संजय राठोडांना आता संधी मिळता कामा नये मंत्रिमंडळात असा म्हणे त्यांचा आग्रह होता, पण त्यांना मंत्रिमंडळात घेण्यात आलेला आहे. म्हणजे एक अत्यंत गंभीर आरोप असलेला, शिवाय भ्रष्टाचाराचे त्यांच्यावरती त्यांच्या खात्यावरती आरोप होतेच. म्हणजे अन्न आणि औषध खात्याबद्दल जे त्याचे मंत्री होते त्या विक्रेत्यांच्या संघटनेने त्यांच्यावरती आरोप केले होते. म्हणजे कलंकित चेहरा आहेच हा. जयकुमार गोरे यांच्यावर सुद्धा मृतांच्या टाळूवरचं लोणी खाल्ल्याचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आला होता की मृत आहेत त्यांचे पैसे म्हणजे जिवंत असल्याचं दाखवून वगैरे काहीतरी पैसे त्यांनी म्हणजे त्या पैसे केल्याचा आरोप त्यांच्यावर झाला होता. हे जयकुमार गोरे. प्रताप सरनाईक हे तर काय ईडी मुक्त आहेत आता मला वाटतं, म्हणजे तपास यंत्रणांनी त्यांना आता पूर्णपणे क्लीन चिट दिलेली आहे. प्रताप सरनाईक ते या मंत्रिमंडळात आहेत. हसन मुश्रीफ, किरीट सोमय्या यांचे आता काय बोलणार, त्यांच्या अगोदरच्या मंत्रिमंडळात ते होते, त्यांच्यावर एवढे गंभीर आरोप करण्यात आले होते की आता तुरुंगात जाईल, खडी फोडायला जातील, ते हसन मुश्रीफ परत मंत्रिमंडळात आलेले आहेत. नंतर दादा भुसे यांच्यावरती सुद्धा संजय राऊतांनी अनेक आरोप केले होते. अर्थात ते आरोप होते पण ते आहेत तिथे. म्हणजे ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे किंवा गैरव्यवहाराचे अपकृत्याचे आरोप होते ते सगळे याच्यात आहेत. आमचं मंत्रिमंडळ स्वच्छ आहे आणि उद्धव ठाकरेंचं काँग्रेसचे मंत्रिमंडळ फक्त भ्रष्ट आहेत असं जे म्हणतात भाजपवाले विशेषतः, त्यांचं मंत्रिमंडळ कसं आहे, देवेंद्र फडणवीसांचं मंत्रिमंडळ कसं आहे, जे स्वच्छ आणि पारदर्शक कारभार आमचा असेल असं म्हणतायत किंवा आश्वासन देतात, त्यांचं मंत्रिमंडळ कसं आहे हे मुद्दाम सांगतो. दुसरी गोष्ट अशी की या मंत्रिमंडळात नितेश राणे आहेत. नितेश राणे एका चॅनेलनी सांगितलं की गेल्या 5 वर्षात त्यांनी हिंदुत्वाचा म्हणे ज्या प्रकारे प्रचार केला, हिंदुत्वाचा आक्रमक प्रचार केला, त्याचं त्यांना त्याबद्दल त्यांना गौरवांकित करण्यात आला आहे. काय चमचेगिरी करतात हे गोदी मीडियावाले. नितेश राणे यांनी धार्मिक विष पसरवलं, धर्माधर्मामधलं सामंजस्य कमी म्हणजे सामंजस्यामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. जे महाराष्ट्रातलं वातावरण त्यांनी अत्यंत गढूळ केलं. त्या नितेश राणेंना मंत्रिमंडळात घेतलेलं आहे, ही धिक्कारार्ह गोष्ट आहे. बरं, आता घराणेशाही आपण विचार करू की घराणेशाही फक्त काँग्रेसमध्ये असते, नेहरू गांधी घराण्यातच घराणेशाही असते. आता ही घराणेशाही बघा, पंकजा आणि धनंजय मुंडे दोघंही इथे आहे या मंत्रिमंडळात आहेत, भाऊ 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 बहीण. आकाश फुंडकर जे चांगले आहेत, पण पांडुरंग फुंडकर जे भाजप नेते त्यांचेच चिरंजीव आहे, त्यांना मंत्रिमंडळात घेण्यात आले. <clears throat> Ramprasad Bordikar जे 5दा आमदार होते, त्यांच्या कन्या मेघना बोर्डीकर यांना संधी मिळालेली आहे. योगेश कदम, रामदास कदमांचे चिरंजीव ते याच्यात आहेत. म्हणजे घराणेशाही व्यवस्थित यामध्ये आहे. आम्ही घराणेशाही मुक्त पक्ष आहोत असं जे म्हणतात विशेषतः भाजपवाले, तसं काहीही नाही आहे हे आपण लक्षात घ्या. खुद्द शिंदे हे उपमुख्यमंत्री आधी मुख्यमंत्री होते, त्यांचे चिरंजीव खासदार आहेत. ती घराणेशाही नाही का? का फक्त उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे, शरद पवार आणि सुप्रियाताई सुळे हेच फक्त घराणेशाही आहे? ही घराणेशाही नाही का? याचं उत्तर मिळालं पाहिजे. आणखीन एक गोष्ट अशी की संजय शिरसाट आणि गोगावले, भरत गोगावले यापैकी संजय शिरसाट यांनीसुद्धा सुषमाताई अंधारेंवरती अत्यंत वाह्यात शब्दात टीका केली होती, वाईट पद्धतीने बोललेले होते ते. नंतर निवडणूक प्रचाराच्या वेळी त्यांच्यावरती काही आरोप झाले होते की काय कशा प्रकारे त्यांनी काही त्या ठिकाणी घोटाळे झाले किंवा काही आरोप झाले होते त्यांच्यावरती, संजय शिरसाट यांच्यावरती. भरत गोगावले हे तर आता मला म्हणजे आनंद झाला मला सुद्धा की किती उत्सुक होते हे संजय शिरसाट आणि विशेषतः भरत गोगावले, की कधी एकदा आपण मंत्री होतोय आणि महाराष्ट्राचा विकास करतोय असं त्यांना झालं होतं. ठीक आहे, गंगेत घोडं न्हालं बाबा एकदा, हे दोघं समाधानी होतील आता अशी आशा आहे. नाहीतर ते अस्वस्थ झाले असते, त्रास झाला असता त्यांना. या मंत्रिमंडळामध्ये धनंजय मुंडे जे आहेत, परभणीमध्ये जो काही प्रकार झाला, एका सरपंचाची हत्या झाली, त्या संदर्भामध्ये संभाजीराजे जे माजी खासदार, राज्यसभा खासदार, त्यांनी सांगितलं, त्यांनी आज नाराजी व्यक्त केली की जोपर्यंत याचा सगळा तपास होत नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात घेतलं कसं, कारण धनंजय मुंडेंकडे त्याबाबत बोट दाखवलं जात आहे. सरपंचाची हत्या ज्या प्रकारे झाली आणि त्या प्रकारामध्ये धनंजय मुंडेंच्याकडे बोट दाखवलं किंवा त्यांनी नाही, जितेंद्र आव्हाडही बोलले, बरेच जण बोलले त्यांच्याबद्दल, आणि म्हणून धनंजय मुंडेंना अजितदादांनी घ्यायला नको होतं. त्यामुळे तिकडे मराठवाड्यामध्ये अनेक लोक नाराज आहेत, संतप्त आहेत याच्याबद्दल, हे मी इथे मुद्दाम सांगतो. नंतर याच्यामध्ये धर्मराव अत्राम जे मंत्री होते ते सतत म्हणत होते की अजितदादा मुख्यमंत्री होणार आहेत, मुख्यमंत्री होणार आहेत. अजितदादांची खूप चमचेगिरी करत होते, परंतु ते पालकमंत्री ज्या गोंदिया जिल्ह्याचे होते तिथेच, गोंदिया जिल्हा हा म्हणजे प्रफुल्ल पटेल तिकडचेच, त्यांच्याशी त्यांचा काहीतरी वाद झाला आणि प्रफुल्ल पटेल यांनी बरोबर काटा काढलेला दिसतो त्यांचा, धर्मराव अत्राम यांचा, त्यांचा पत्ता साफ झाला. नंतर छगन भुजबळ यांना संधी अजितदादांनी दिली नाही, त्यांचा पत्ता साफ केलेला आहे. याचा अर्थ असा आहे, छगन भुजबळ अर्थातच नाराज आहेत. आता छगन भुजबळ 75 वर्ष उलटलीत त्यांना. आता जर शरद पवारांनी निवृत्त व्हावं असं म्हणतायत अजितदादा, तर मग छगन भुजबळ यांनी सुद्धा अगोदरच निवृत्त व्हायला पाहिजे होतं. म्हणजे छगन भुजबळ हे काही तरुण आहेत, पण ते नाराज आहेत. आता त्यांचा पत्ता साफ करण्याचं कारण असं आहे की तरुणांना संधी तर अजितदादांना द्यायची असेल, पण मराठा OBC वादामध्ये ज्या प्रकारचं समीकरण असणं आवश्यक आहे त्यामध्ये छगन भुजबळांनी मनोज जरांगे पाटलांवरती अत्यंत आक्रमक शैलीमध्ये टीका केली होती. तो सुद्धा विचार कदाचित दादांनी केला असेल, कदाचित devendrafadnavis सगळ्यांनी मिळून विचार केला असेल, हे नाकारता येणार नाही. संजय बनसोडे, अनिल पाटील यांचाही पत्ता साफ झाला आहे की जे मंत्री होते त्यांचाही पत्ता साफ झाला आहे. नंतर हे अजितदादांनी केलेले आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विजयकुमार गावित ज्यांच्यावरती पूर्वी मला वाटतं संजय गांधी निराधार योजना जेव्हा ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते आणि त्यांच्यावरती अनेक आरोप होते, त्यांचा पत्ता साफ झालेला आहे. ते भाजपमध्ये आहे, म्हणजे आधी राष्ट्रवादी आता भाजपत आहेत, त्यांचा पत्ता साफ झाला आहे. त्याबद्दल कोणालाही दुःख होण्याचं कारण नाही. सुधीर भाऊ मुनगंटीवार जे म्हणत होते की लाडकी बहीण योजना जी आता 2100 रुपये करणार आहेत ते आता आम्ही भाऊबीजेला कदाचित आम्ही करू असं सांगत होते, म्हणजे जणू काही मंत्री झालेच आहेत ते, कुठल्या अथॉरिटीमध्ये ते असं आश्वासन देत होते की भाऊबीजेला आम्ही 2100 रुपये करू, तुम्हाला अधिकार कोणी दिला असं बोलण्याचा? आणि ज्या प्रकारे ते म्हणजे झाडांची लागवड झाली त्यामध्ये अनेक घोटाळे झाल्याचा आरोप झाला होता त्यांच्यावरती. सुधीर भाऊंचा लोकसभेमध्ये पराभव झाला पण विधानसभेत ते आले. सुधीर भाऊंचा पत्ता साफ झालेला आहे. आता सुधीर भाऊंचा पत्ता साफ करण्यामध्ये मागे कोण आहे मला माहीत नाही, पण त्याबद्दल काही फारसं कोणाला दुःख होण्याचं कारण नाही, पण ती अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. दिलीप वळसे पाटील आणि भुजबळ ज्यांच्यावरती खुद्द शरद पवार अत्यंत नाराज होते. धनंजय मुंडेंबद्दल सुद्धा शरद पवारांच्या मनामध्ये राग असणं स्वाभाविक आहे. योगायोगाने धनंजय मुंडे आहेत पण भुजबळ आणि वळसे पाटील हे याच्यात नाही आहेत, त्यामुळे कदाचित शरद पवारांना सुद्धा कदाचित या गोष्टीचं समाधान वाटत असेल असं माझं मत आहे. आणखीन एक गोष्ट अशी याच्यामध्ये की घराणेशाही अमुक तमुक मी ते तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या, पण हे सगळ्या मंत्रिमंडळाची रचना आता बघितली आपण तर यामध्ये काही समाजाचं प्रतिनिधित्व नाही आहे. मी तुम्हाला सांगितलं की धनगर नाहीत, लिंगायत नाही आहेत, आणि भ्रष्टाचारी याच्यामध्ये भरपूर आहेत, अनेक बाकीचे आरोप असलेले महिलांवरच्या आरोपाचे व्यक्ती आहेत, संजय राठोड यांसारखे लोक आहेत. धनंजय मुंडे यांचंसुद्धा एकूण काय व्यक्तिगत गोष्टी मी व्यक्तिगत गोष्टी चर्चा करणार नाही, पण त्यांच्यावरती सुद्धा त्यांच्या जवळच्यांनीच आरोप केले होते आणि अत्यंत कलंकित चेहरा जो आहे आणि आता परभणीच्या संदर्भामध्ये त्यांच्यावरती गंभीर आरोप होत आहेत. असे सगळे लोक याच्यात आहेत, म्हणजे घराणेशाहीतले लोक आहेत, धार्मिक विष पसरवणारे नितेश राणेंसारखे लोक आहेत, भ्रष्टाचारी लोक आहेत, घराणेशाहीतले लोक आहेत. त्यामुळे हे कुठल्याही प्रकारे आदर्श मंत्रिमंडळ आहे असं म्हणता येणार नाही. पॉलिटिकली विचार केला तर जातीची विभागांची जी काही समीकरणं आहेत ती त्यांनी विचारात घेतली असेल. कुठलाही मुख्यमंत्री किंवा आघाडीचं सरकार रचताना त्याचा विचार केला जातो. पण devendrafadnavis ज्या ग्रँडमास्टर यांनी हे जे काही मंत्रिमंडळ तयार केलेलं आहे त्यामध्ये त्यांना स्वतःलासुद्धा कितपत समाधान असेल मला माहीत नाही, कारण काही मुख्यमंत्र्यालासुद्धा किंवा विशेषतः महायुती किंवा आघाडी असेल तेव्हा काही मर्यादा येतात, पण काही बाबतीत संजय राठोड असतील किंवा प्रताप सरनाईक असतील, अशा अनेक आरोप असलेल्या हसन मुश्रीफ असतील, अशांच्यावरती त्यांनी आक्षेप नोंदवायला पाहिजे होता, त्यांना घ्यायला नको होतं. मी अनेकांची नावं घेतली तुम्ही. म्हणजे आता आम्ही म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार, पूर्वीचं लोकशाही आघाडीचं सरकार जर भ्रष्ट असेल तर हे सरकार काय आहे? आणि अजितदादा स्वतः कोण आहेत, एकनाथ शिंदे कोण आहेत, त्यांच्यावरती आरोप नव्हते का झालेले? आदित्य ठाकरे यांनी तर अनेक आरोप केलेत त्यांच्यावरती, आणि ते तर म्हणाले होते की आमचं जर सरकार आलं असतं तर आम्ही सगळी यांची भानगडींची चर्चा आम्ही तपास केला असता आणि यांना तुरुंगात पाठवलं असतं या लोकांना. म्हणजे काही जरी असलं तर यांच्या फायली आता फडणवीसांकडे सुद्धा असतील ना. म्हणजे हे जे अजितदादा एकनाथ शिंदे यांचं हे जे काही यांचे काही नेते आहेत, यांचे काही मंत्री आहेत, भाजपचे जयकुमार गोऱ्यांसारखे जे आहेत ते स्वच्छ नाही आहेत, त्यांचा चेहरा स्वच्छ नाही आहे, कलंकित चेहऱ्याचे लोक याच्यात आहेत, घराणेशाहीवाले लोक आहेत, धर्मांधता पसरवणारे लोक याच्यात आहेत, त्यामुळे हे आदर्श मंत्रिमंडळ नाही. तरी देखील ग्रँडमास्टर देवेंद्र फडणवीसांना आता मी शुभेच्छा देतो. या मंत्र्यांना त्यांनी जे काही वादग्रस्त मंत्री आहेत त्यांना त्यांच्यावरती वचक ठेवला पाहिजे, लगाम घातला पाहिजे त्यांच्यावरती, आणि जर यांनी काही भानगडे केल्या त्यांना ताबडतोब हाकललं पाहिजे तिथून. नाहीतर आमच्यासारखे लोक, आमच्यासारख्या व्यक्ती लक्ष ठेवून आहेत की कारभार कसा करतात का केवळ स्वच्छतेच्या घोषणा केल्या जातात. आणि काही झालं तरी विरोधी पक्ष जरी अत्यंत अल्पसंख्येत असेल, कमजोर असेल तरी त्याला तुच्छ लेखता कामा नये. फडणवीसांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे. फडणवीसांना शुभेच्छा देतानाच त्यांनी या ज्या गोष्टी आहेत त्यांचं भान बाळगलं पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये कसा विकास होईल, समतोल विकास होईल, सर्व लोकांचं कल्याण होईल असं पाहिलं पाहिजे. जाहिरातबाजी कमी करून प्रत्यक्ष काम अधिक केलं पाहिजे असं मला वाटतं. हीच मी इच्छा आणि अपेक्षा व्यक्त करतो. तूर्तास एवढंच. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. धन्यवाद.